या मित्रांनो जेवायला. आपली भाजी झालेली आहे एकदम मस्त. अर्चनाने भाजी बनवली. हे बघा वांग. अख्खं वांग.
दमाने खा जरा, दमाने.
ककडी आयला कोणा कोणाला आवडते वांग ककडी? आहे बघा, एक नंबर भाजी झाली खरं बुवा.
तर आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. त्यासाठी मी तुम्हाला दाखवते मी त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे. हे बघा, इथं घेतलेला आहे कांदा. हे बघा, इथं कोथमीर, लसूण आणि खोबरं. इथं घेतले शेंगदाणे. आता मी हे सगळं अगोदर सगळं भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पटकन भाजी बनवणार आणि दाखवणार आहे तुम्हाला. आपण बनवणार आहोत मसाला वांग. वांग भरून करणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी इकडे वांगे स्वच्छ धुतलेत आणि हे पाठीमागचं देठ पण कापून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मसाला भरून आपण वांग बनवणार आहोत. तर चला घेऊ आपण मसाला भाजून. आपला कांदा टाकलेला आहे तव्यावर. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आता मी या कांद्याला छान असं लाल भाजून येणार आहे. बघा, आपला कांदा खूप छान असा भाजतोय. आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे. तर चला आपण घेऊ आता प्लेटीमध्ये काढून. आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये खोबरं. खोबऱ्याला पण मी तेलामध्येच भाजून घेणार आहे. घेऊ आपण खोबरं भाजून. आता आपण टाकू शेंगदाणे. घेऊ आता आपण शेंगदाणे पण प्लेटीत काढून. तर बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे. घेऊ आता आपण पटकन मिक्सर मधून काढून. याच्यात अजून एक भाजी होईल. तर घेऊ आपण पटकन भाजी बनवून. मी आता कढई ठेवते गॅसवर, गॅस स्लो करून ठेवते. आणि हे बघा, मी हा मसाला टाकणार आहे, तिखट मसाला आणि हा एक मसाला आहे. हे दोन मसाला टाकणार आहे मी. तर हे मी घेते आता तेलात टाकून. आपलं तेल तापलेलं आहे, खूप वेळचं तेल. मसाला फ्राय झालेला आहे. हे बघा, आपण कढई खाली आणि वांग्यामध्ये मसाला भरू. तर घेऊ आता आपण वांग्यामध्ये मसाला भरून. हे बघा, वांगे मी 4 भाग कटिंग केलेले आहेत. आणि हे इथं मसाला गरम आहे ना, त्याच्यामुळे मी चमच्याने भरते, नाही तर हाताने भरला असता मसाला. चला आता आपण घेऊ पटकन वांग्यामध्ये मसाला भरून.
तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, इथं मी वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे सगळ्या वांग्यांमध्ये. आपल्याला आता हे वांगे आहेत ना या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. मी मसाला काढून वांगे भरले होते, आता वापस आपण टाकून देऊ. वांग भरून कोणाकोणाला आवडतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बाकीचा मसाला पण मी टाकते. तर बघा, मी वांगे टाकलेले आहेत मसाल्यामध्ये आणि वांगे पण भरलेले आहेत. आता आपण याला छानपैकी असं फ्राय करून घेऊया. तर बघा, खूप छान असं फ्राय झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी, थोडंसं पाणी म्हणजे रस्सा करणार आहे थोडासा. तर आपली भाजी टाकलेली आहे कढाईला, आता बघू आपण भाजी झाल्यावर. भाजी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही झाली आपली वांग्याची भाजी. बघा, बघू शकता तुम्ही, वांग्याची भाजी झालेली आहे. बहिणीला भावांनो, कमेंट मध्ये नक्की सांगा भाजी कशी आहे आणि माझी रेसिपी कशी वाटते आणि वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट मध्ये हे पण सांगा. तर चला बाय, घेतो आम्ही जेवण करून.
तर ही रेसिपी आपण टाकलेली, तुम्ही नक्की बनवून बघा भावांनो बहिणींनो, खूप झणझणीत भाजी झालेली.
तर चला घ्या तुम्ही पण जेवण करून युट्यूब फॅमिली. आता आमचे जेवण चालू आहेत. इकडं आमचं एकटंच चाललंय जेवण आपलं. हा.
मला लय आवडती वांग्याची भाजी आणि चकली.
हे इकडं बसलाय दादू.